नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. इतके वर्ष होणार की नाही होणार या संभ्रमामध्ये, कधी होणार, झाल्या तर कशा होणार या संभ्रमामध्ये सगळेजण होते. मात्र आज जी आपली प्रारूप वॉर्ड रचना आहे, प्रभाग रचना आहे, ही सादर केली जाणार आहे निवडणूक आयोगाकडे किंवा राज्य सरकारकडे. त्याच्यावर आता संपूर्ण आराखडा तयार झालेला आहे आणि त्या आराखड्यानुसार आता वर्णस्वाक्षरी झाल्यानंतर त्या प्रभाग रचना ज्या आहेत ह्या जाहीर करण्यात येतील. मात्र या प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर त्या पद्धतीची जी निवडणूक होणार आहे, सगळ्यांना एक विषय होता की khadki cantonment board या महापालिका निवडणुकीमध्ये सहभागी होणार आहे का नाही, तोपर्यंत त्यांना घेण्यात येणार आहे का नाही. मात्र आता जे चित्र दिसतंय या चित्रावरनं स्पष्ट झालेलं आहे की khadki कॅन्टोन्मेंट बोर्ड किंवा पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड या महापालिका निवडणुकीमध्ये सहभागी होऊ शकत नाही. तसे आदेश किंवा माहिती आलेली नाही. मात्र टेक्निकलदृष्ट्या जर आपण बघितलं, तांत्रिकदृष्ट्या जर विचार केला तर आता प्रभाग रचना करण्यात आलेली आहे, प्रभाग रचना झालेली आहे. आणि ह्या प्रभाग रचना कशा होतात तर प्रत्येक प्रभागामध्ये मतदार जे आहेत हे वाटले जातात. प्रत्येक प्रभागाचे वॉर्डाचे मतदार जे आहेत त्या भागातले त्यांची डिवायडेशन केलं जातं आणि त्या पद्धतीने प्रभाग समतोल राखण्याचे प्रयत्न केले जातात. त्यामुळं आत्ता अजूनही khadki कॅन्टोन्मेंट बोर्ड अधिकृतरित्या पुणे महानगरपालिकेमध्ये विलीन झालेलं नाही. त्यामुळं तिथली लोकसंख्या किंवा तिथले नागरिक किंवा तिथले मतदार यांचा पुणे महानगरपालिका मतदार म्हणून अजूनही उल्लेख नाही आहे, कारण की ती ताब्यातच आलेली नाही. पुणे महापालिकेमध्ये khadki कॅन्टोन्मेंट अजून मर्ज झालेलं नाही. पुढील 2 महिन्यामध्ये ही प्रक्रिया पुढच्या टप्प्यात येण्याची शक्यता आहे. मात्र तोपर्यंत पुणे महानगरपालिकेची प्रभाग रचना झालेली असणार आहे, आरक्षण सोडत झालेली असणार आहे आणि मतदार याद्या ज्या आहेत यासुद्धा तयार झालेल्या असणार आहेत. त्यामुळं जरी 2 महिन्यानंतर, आणखीन 2 महिन्यानंतर विलिनीकरण झालं तरी त्यानंतर मग khadki कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या किंवा पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या भागातील मतदार यादी तयार करणे, त्याच्यावर हरकती सूचना मागवणे, या सगळ्या प्रक्रियेला कमीत कमी 1 महिना लागणार आहे. त्यामुळं महापालिकेच्या निवडणुका ह्या अंदाजे आता दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आत्ता तुर्तास तरी khadki कॅन्टोन्मेंट बोर्ड पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्या भागातील मतदारांचा समावेश होणार नाही किंवा विलिनीकरण जे आहे हे निवडणुकीपूर्वी होणं तांत्रिकदृष्ट्या शक्य नाही आहे. त्यामुळं आता हा एक विषय झालेला आहे की khadki कॅन्टोन्मेंट बोर्ड आणि पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड हे महापालिका निवडणुकीमध्ये सहभागी होऊ शकत नाही, होण्याची शक्यता खूप कमी आहे.